रहाटगाव येथील स्मशानभूमी हटविण्यात आली असल्याचा आरोप करत काही विरोधकांकडून जाणीवपूर्वक खोटा व दिशाभूल करणारा संदेश प्रसारित केला जात असल्याचा आरोप करण्यात आला आहे. या संदेशामध्ये डॉ. सुनील देशमुख यांनी 2017 साली विकास आराखड्यात स्मशानभूमीचे आरक्षण हटवले असा दावा करण्यात येत आहे. मात्र हा आरोप पूर्णतः निराधार असून केवळ बदनामीच्या उद्देशाने केला जात असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. सदर आरोप करणाऱ्यांनी डॉ. सुनील देशमुख यांनी अशी कोणतीही शिफारस केली असल्याचा किमान एक तरी लेखी पुरावा, पत्र किंवा अधिकृत दस्तऐवज सादर करावा, असे खुले आवाहन करण्यात आले आहे. अन्यथा हा प्रकार खोटा प्रचार समजला जाईल, असा इशाराही देण्यात आला आहे. स्पष्टीकरण देताना सांगण्यात आले की 2014 ते 2019 या कालावधीमध्ये अमरावती महानगरपालिकेच्या वतीने सहाय्यक संचालक नगररचना विभागामार्फत विविध विकास आराखडे प्रस्तावित करण्यात आले होते. मात्र रहाटगाव येथील स्मशानभूमी हटवण्याबाबत डॉ. सुनील देशमुख यांनी कोणतीही शिफारस किंवा दस्तऐवज केल्याचा पुरावा उपलब्ध नाही. विशेष म्हणजे संबंधित स्मशानभूमी ही सन 1917 पासून शासकीय नोंदणीमध्ये अस्तित्वात असून आजही त्या जागेचा सातबारा उतारा कायम आहे. मोजणी शीटसह सर्व अधिकृत कागदपत्रे उपलब्ध असून आवश्यक असल्यास ती सादर करण्यात आम्ही तयार आहोत, असेही स्पष्ट करण्यात आले आहे. तसेच आज आरोप करणारेच लोक पूर्वी अनेक वेळा अडचणीच्या प्रसंगी पोलीस स्टेशन, वैद्यकीय मदत, जामीन प्रकरणे किंवा इतर सामाजिक प्रश्नांमध्ये डॉ. सुनील देशमुख यांच्या सहकार्यांचा लाभ घेत होते. मात्र आता राजकीय स्वार्थासाठी दुहेरी भूमिका घेत खोटा प्रचार केला जात असल्याचा आरोप करण्यात आला आहे. स्मशानभूमीचा प्रश्न हा अत्यंत जुना असून त्याच्या सध्याच्या राजकारणाशी कोणतेही थेट संबंध नसल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. त्यामुळे नागरिकांनी अशा अपप्रचारांवर विश्वास ठेवू नये, असे आवाहनही करण्यात आले आहे.